मंडळी, जर तुम्हाला lehenga 680 रुपयात मिळाला तर किती छान ना, आहे ना छान. चला मग तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी लेहेंग्याचंच कलेक्शन दाखवणार आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये ब्रायडल, सायडल, पार्टी वेअर असे सुंदर आणि छान कलेक्शन मिळून जाणार आहे. जर तुम्हाला रेंटलचा बिझनेस करायचा असेल, जर तुमचं बुटीक असेल ना, जर तुम्हाला अशी कलेक्शन डबल मार्जिन मध्ये सेल करायचे असेल तर यायचंय Ajmera Fashionला. तर चला लेहेंग्याचे खूप सुंदर कलेक्शन येऊन गेले, आपण लेहेंग्याचं कलेक्शन बघूया. मंडळी, कसं असतं ना, साड्यांमध्ये जी आपण मार्जिन नाही कमवू शकत तेवढीच डबल टिबल मार्जिन आपण या लेहेंग्यांमध्ये मिळवू शकतो. म्हणजे काय, साध्या आणि सरळ सोप्या भाषेत सांगायचं जर गेलं तर लेहेंग्याचा बिझनेस इतका बेस्ट आहे मंडळी. सीझन वाईज नाही त्याला असं काहीच नाही, कारण की आपल्याकडे जे महाराष्ट्रीयन लोक असतात काही ना काही प्रोग्राम, काही ना काही फंक्शन्स त्यांच्या घरी असतात. म्हणून काही लोक काय करतात, पार्टीवर लेहेंगा किंवा सिंपल सोबर लेहेंगा, तुम्हाला बनारसी लेहेंगा असे सुंदर कॉन्सेप्ट या ठिकाणी मिळून जातात. आणि लेहेंग्यांचं कलेक्शन मोस्टली जास्त डबल आणि ट्रिपल मार्जिन मध्ये विकलं जातं. जसं तुम्ही पहिलं कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर याच्यामध्ये मल्टी कलरचं धाग्याचं काम असणार आहे, सिरोस्की असणार आहे आणि प्रॉपर तुम्हाला स्टोन वर्कचं या ठिकाणी काम मिळून जाणार आहे. बघू शकता मल्टी कलरचं खूप सुंदर धाग्याचं काम आहे आणि डबल तुम्हाला can can मध्ये या ठिकाणी तुम्हाला लेहेंग्यात can can मिळून जाणार आहे. कारण की जो फ्लेअर असतो ना, खूप सुंदर तुम्हाला फ्लेअर लेहेंग्याचा मिळत असतो आणि मुलींना जास्त अट्रॅक्शन हे फ्लेअर मुळेच करत असतं, कारण लुक जो लेहेंग्याचा येतो ना म्हणजे या फ्लेअर मुळेच येत असतो. तर आपण पुढचं अजून एक कलेक्शन बघूया. ब्रायडल लेहेंगा, म्हणजे की ब्रायडल लेहेंगा नवरीसाठीच का असं नाहीये हो, कारण की जर नवरीच्या बहिणीसाठी हवा असेल असा रिच लुक वाला लेहेंगा तर तुम्ही या ठिकाणाहून परचेस करू शकता. नवरीसाठी हवं, नवरीच्या आईसाठी, नवरीच्या बहिणीसाठी, नवरीच्या मैत्रिणीसाठी हवा असेल तरी तुम्ही इथून परचेसिंग करू शकता. रेड कलर मध्ये आहे, खूप सुंदर तुम्हाला या ठिकाणी काम मिळणार आहे. पूर्ण तुम्हाला फिनिशिंग सोबत स्टोन वर्क मिळणार आहे. वेल्वेटचा कॉन्सेप्ट आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता फिगर प्रिंट केलेला आहे मल्टी कलर धाग्याने, खूप सुंदर आहे मंडळी. आणि जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल, तुम्हाला वाटते की रेंटली बिझनेस करू शकतो, की म्हणजे की काय असतं, बऱ्याच महिला काय म्हणताय का अगं बाई एकच वेळा लेहेंगा घालायचा आहे, काय त्याला घेत बसू, तर तुम्ही रेंटलचा बिझनेस सुद्धा करू शकता. कारण की जे आपण बाहेर 25 ते 30 हजार गुंतवतो ना, त्याच्यापेक्षा जर अर्ध्या भावात रेंटने आपण कस्टमरला दिलं तर आपल्यासाठी बेस्ट असणार आहे. बघा पुढचं अजून एक कलेक्शन दाखवते. एक एक कलेक्शन जसं जसं तुम्हाला आवडत असेल त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, कारण स्क्रीनवर नंबर चालतो त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आता हा कलर बघा किती युनिक आणि वेगळा आहे, म्हणजे की थोडा मरून कलर टाईप आहे आणि टोटल मॅचिंग याच्यामध्ये धाग्याचं तुम्हाला काम मिळणार आहे. टोन टू टोन धाग्याचं काम आहे, मिरर वर्क मिळणार आहे आणि जे फिनिशिंग आहे मंडळी, सर्वात मेन तुम्हाला हीच गोष्ट मी तुम्हाला लक्षात आणून देते प्रत्येक व्हिडिओमध्ये.
या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला कुठलंही प्रॉडक्ट असं म्हणजे मिसमॅच झालेलं नाही मिळणार. तुम्हाला प्रॉपर फिनिशिंग मिळते, वर्क असेल, डिझाईन असेल एकदम प्रॉपर तुम्हाला या ठिकाणी मिळत असतं. कारण तुमचं येणारं जे कस्टमर आहे तुमच्याशी डोकं लावायला नको म्हणून. पुढचं अजून एक कलेक्शन बघूया आपण. तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहे मंडळी. म्हणजे याच्यात जी डिझाईन्स बनवली आहे काहीतरी वेगळी आणि एकदम युनिक आहे. आपण लाल, मरून असे जे लेहेंगे आपण वेअर करत असतो, पण याच्यामध्ये जी फिनिशिंग बनवली आहे, जी डिझाईन्स बनवलं आहे याच्यावर खूपच सुंदर आहे. कट बॉर्डर तुम्हाला डिझाईन्स या ठिकाणी जे आहे इथे मिळून जाणार आहे. मंडळी तुम्हाला जर डबल दुपट्ट्याचा लेहेंगा हवा असेल तरी तुम्ही डबल दुपट्ट्याचा लेहेंगा घेऊन जाऊ शकता. या ठिकाणी वेगवेगळे कॉन्सेप्ट मिळणार आहे. व्हाईट मध्ये सुद्धा या ठिकाणी बघू शकता, व्हाईट मध्ये जे पॅच बसवले आहे खूपच सुंदर आहे. म्हणजे तुम्हाला जर वाटतंय ना की लेहेंग्यात डबल मार्जिन मिळेल का, नक्कीच डबल मार्जिन तुम्हाला या ठिकाणी लेहेंग्यामध्ये मिळणार आहे. जसं तुम्ही हे एक बघू शकता पिंक कलर मध्ये आहे आणि तुम्हाला ऑरेंज कलरची या ठिकाणी पॅच बनवून मिळणार आहे. म्हणजे की A to Z तुम्हाला या ठिकाणी लेहेंग्याचे खूपच सुंदर कलेक्शन मिळतात. पार्टीवेअर कलेक्शन हवे किंवा बनारसी हवे तरी तुम्ही इथून परचेसिंग करू शकता. जसं हे तुम्ही बघू शकता वाईन कलर आहे आणि त्याच्यावर तुम्हाला पूर्ण सिक्वेन्स या ठिकाणी काम मिळून जाणार आहे. आणि अजून एक सुंदर कलेक्शन तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करते. हे बघू शकता याच्यात जे मोतीचं काम आहे ना मंडळी खूप फिनिशिंग सोबत आहे. या ठिकाणी तुम्हाला टोटल कलेक्शन मिळतात लेहेंग्यामध्ये. 680 रुपयापासून तुम्हाला लेहेंग्याचं कलेक्शन मिळतं. जर तुम्हाला ब्रायडल हवा असेल तर 1200 रुपयापासून स्टार्टिंग आहे. तुम्हाला हे सर्व कलेक्शन जर ऑनलाईन मागवायचे असेल तर तुम्ही ऑनलाईन व्हिडिओ कॉलने सुद्धा मागू शकता. जर तुम्हाला PDF ने फोटो बघायचे असेल तरी फोटो थ्रू तुम्ही कलेक्शन इथून परचेसिंग करू शकतात. मग नक्कीच एकदा व्हिजिट करा आणि सर्व कलेक्शन घेऊन जा लेहेंग्याचे. तुम्हाला रेंटलचा बिझनेस करण्यासाठी हे खूप म्हणजे की मदत करणार आहे. तर नक्कीच एकदा व्हिजिट करा Ajmera Fashionला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.